नमस्कार मित्रांनो, नर्सिंग एक ईश्वर सेवा मी आरोग्य त्या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जंतुरहितीकरण निर्जंतुकीकरण डिफरन्स बघणार आहोत. GNM first year student जे आहेत त्यांना कधी कधी विचारला जाणारा हा प्रश्न आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सॉरी, जंतुरहितीकरण म्हणजे काय तर आपण बघूया. जंतुरहितीकरण म्हणजे संसर्गजन्य रुग्णाने वापरलेल्या व त्याच्या परिचर्येसाठी वापरून दूषित झालेल्या वस्तूवरील आणि त्या रुग्णांच्या उत्सर्जक पदार्थावरील जंतू मारणे. जंतुरहितीकरण म्हणजे काय? जंतुरहितीकरण म्हणजे संसर्गजन्य रुग्णांनी वापरलेल्या वस्तू परिचर्येसाठी म्हणजे वापरून दूषित झालेल्या वस्तूवरील जंतू उत्सर्जक पदार्थावरील जंतू मारणे. आता निर्जंतुकीकरण म्हणजे काय? तर निर्जंतुकीकरण म्हणजे रुग्णासाठी वापरल्या जाणाऱ्या निरनिराळ्या वस्तू निर्जंतुक करणे म्हणजे निर्जंतुकीकरण होय. तर जंतुरहितीकरणाचा दुसरा आपण फरक बघणार आहोत. यामध्ये कायमस्वरूपी जंतूचा विनाश होत नाही. जंतुरहितीकरण म्हणजे डिसइन्फेक्शन आणि निर्जंतुकीकरण म्हणजे स्टरलायझेशन. तर यामध्ये काय होतं, जंतूंचा कायमस्वरूपी विनाश होत नाही. यामध्ये सगळे जंतू स्टरलायझेशनमध्ये सगळे जंतू मारले जातात. तिसरं आहे, याचा वापर रोजच्या दैनंदिन वापरात केला जातो आणि निर्जंतुकीकरणामध्ये याचा वापर सर्जिकल, ऑपरेशन, लॅब्स अशा ठिकाणी केला जातो. त्याच्यानंतर चौथा फरक आहे जंतुरहितीकरणाचा. या प्रक्रियेमध्ये प्रथम वस्तूंचा नाश करून मगच स्वच्छ करतात. या प्रक्रियेमध्ये काय होतं सांगा. या वस्तूंचा प्रक्रियेमध्ये प्रथम वस्तूंचा नाश करून मगच स्वच्छ केल्या जातात किंवा पहिल्या वस्तू म्हणजे केल्या जातात किंवा काय काय उत्सर्जक पदार्थ म्हणजे नाश करून टाकले जातात. तर निर्जंतुकीकरणामध्ये या प्रक्रियेमध्ये सर्वप्रथम वस्तू धुवून स्वच्छ करून मग निर्जंतुक करते. या प्रक्रियेमध्ये काय होतं, सर्व वस्तू धुतल्या जातात आणि मग निर्जंतुकीकरण केल्या जातात. त्याच्यानंतर पाचवा आहे कॉलरा, क्षय, धनुर्वात यासारख्या आजारात वापरलेल्या कॉट्स, गाद्या, उशा, फर्निचर जंतुरहित करता येतात. कॉलरा, क्षय, धनुर्वात यासारख्या ज्या आजारात वापरलेल्या वस्तू आहेत त्या आपण निर्जंतुक करतो म्हणजे जंतुरहित करतो आणि उलटी वगैरे हे पदार्थ आहे त्याचा आपण हे करून टाकतो म्हणजे नाश करून टाकतो ते का म्हणजे कायमस्वरूपी विल्हेवाट लावली जाते. त्याच्यानंतर ऑपरेशनसाठी निर्जंतुकीकरणाचा डिफरन्स बघूया आपण. ऑपरेशनसाठी लागणारे हत्यारे, लॅप्रोस्कोपचे स्कोप, इनॅमलच्या वस्तू निर्जंतुकी करता येतात. म्हणजे निर्जंतुकीकरणामध्ये काय होतं, ऑपरेशनसाठी लागणारे हत्यारे, लॅप्रोस्कोप आहे ते निर्जंतुक केले जातात.
ह्या मेथडचा वापर म्हणजे निर्जंतुक ह्या वस्तू करण्यासाठी निर्जंतुकी पद्धतीचा वापर होतो. त्याच्यानंतर यामध्ये नैसर्गिक, कृत्रिम, अल्कोहोल, फेनाईल इत्यादींचा वापर होतो डिसइन्फेक्शन पद्धतीमध्ये. तर स्टरलायझेशनमध्ये यामध्ये किरणोत्सर्जन, उष्णता, उकळवणे इत्यादी पद्धतींचा वापर केला जातो. तर अशा प्रकारे डिफरन्स आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला 6 डिफरन्स आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.